Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
त्याचप्रमाणे माझाही प्रस्ताव त्याने मांडला, त्यावर मी एवढंच म्हणेन, विजय नक्कीच माझा आहे, पण श्रेय समोर बसलेल्या सगळ्यांचा, सर्व मतदारांचा आणि मंचकावरील सर्व पालकमंत्र्यासह सर्वजण यांच्यामुळेच मी विजयी झालो असं माझं प्रामाणिक मत आहे, प्रामाणिक मत आहे. विजय मिळाल्यानंतर मूल्यमापन करणं, कोणी काय केलं कोणी काय केलं नाही याच्यात मी जाणार नाही. पण भविष्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे, ती पाहता आपण आत्मपरीक्षण जरूर करायला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. या अगोदर मी रत्नागिरीला बोलून आलोय. कार्यकर्त्यांना मी मार्गदर्शन नाही, माझे विचार सांगितले. मला असं वाटतं हा कार्यकर्ता म्हणजे आपलं सैन्य आहे, भाजपचं सैन्य आहे आणि कुठल्याही पक्षापेक्षा भाजपचा कार्यकर्ता कामात, कार्यात, मेहनतीत तरबेज आहे. हे मी सांगायला नको, त्यांनी अनेक वेळा सिद्ध केलंय. अनेक वेळा मी तुमचं कौतुक केलं आहे. सगळ्यांपेक्षा वेगळा माझा कार्यकर्ता आहे आणि म्हणून या निवडणूक मला निवडणुकीत निवडून दिलं, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देत असताना मी एवढंच सांगतो, भविष्यातील निवडणूक पाहत असताना आपल्या बूथवर, आपल्या तालुक्यामध्ये आणि आपल्या एकूणच बूथमध्ये आपण काय मिळवलं, त्यात विधानसभेच्या विभागामध्ये जे काय मिळवलं ते पुरेसं आहे का याचाच विचार करा असं मला वाटतं. आपसात चर्चा, कार्यकर्त्या कार्यकर्त्यामध्ये मतभेद, कोण कुठल्या गटाचा, कोण ते महिलांमध्ये पुरुषांमध्ये, का पैशाची वाटणी आहे का मतभेद व्हायला, का सत्तेची वाटणी आहे इथे? कुठे काही होत आपल्या जिल्ह्यात हे होता कामा नये, जिल्ह्यात होता कामा नये. एक संघ, एक विचार आणि नेते आदेश त्याची पूर्तता करणं हे सिंधुदुर्गाच्या कार्यकर्त्यांचं कर्तव्य समजून काम केलं पाहिजे. कोणी उमेदवार देवत निवडून आणणं आपलं काम आहे हो, त्याच्यावर भाष्य करणं आपलं काम नाही. त्याला निष्ठावान नाही म्हणत, त्याला निष्ठावान नाही म्हणत.
आणि मग निष्ठा तुम्ही दाखवावी. तुमच्यासारख्या मॅच्युअर्ड कार्यकर्त्यांना मला सांगावंसं नाही वाटत. परिपक्व आहात तुम्ही, परिपक्व.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.